नाशिक येथील ब्लॉसम अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त सकाळी दत्तनगर परिसरात शाळेच्या वतीने प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. नर्सरीपासून उच्च वर्गांपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रभात फेरीत उत्स्फूर्त सहभाग घेत "जय जवान, जय किसान, भारत माता की जय" अशा देशभक्ती घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रभात फेरी संपल्यानंतर शाळेच्या आवारात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शाळेचे संचालक सिंघासने सर, हाडपे सर, सक्सेना सर, प्राचार्या साहू मॅडम, शिक्षक वृंद, कर्मचारी तसेच दत्तनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीते, भाषणे व नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. काही विद्यार्थ्यांनी भारतीय जवान, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माता तसेच विविध राज्यांची पारंपरिक वेशभूषा परिधान करून राष्ट्रीय एकात्मता व सर्वधर्म समभावाचे दर्शन घडवले. तसेच स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या क्रांतिकारकांच्या वेशभूषेतून विद्यार्थ्यांनी त्यांना अभिवादन केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाण्यापिण्याची सामग्री वाटप करण्यात आली. यावेळी शिक्षकांच्या व उपस्थित नागरिकांच्या चेहऱ्यावर प्रजासत्ताक दिनाचा आनंद स्पष्टपणे दिसून येत होता. एकूणच या कार्यक्रमामुळे नाशिकमधील वातावरण देशभक्तीने भारावून गेले होते. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, नाशिक.